मंडळी गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आमची सकाळ तर सकाळीच झाली आहे. <laughs> सगळ्यांची सकाळ काय दुपारी होते? अरे बापरे, समीक्षा काय झाले? पाण्याची बाटली पडली.
पडते आज माझ्याकडे.
तर झालं आता मस्त की नाश्त्याला बसलोय. गुड मॉर्निंग आपली सकाळी झाली, सकाळी चहा पिऊन झालं, पण आता म्हणतात ना एक काय
न्याहारी.
पोषक आहार, न्याहारी <laughs> ते आता करायला बसलोय. तर न्याहारी करतो आणि मग तो आपण बोलू. पण न्याहारीला आधी काय आहे ते बघूया. नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे बघा इथे मस्त की छान अशी मेथीची भाजी आणि त्याला पूरक असा पोटॅटो, माहिती आहे ना, बटाटा प्रत्येक भाजीसोबत येतो. आणि इथे चपाती. अरे वा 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 वा, या मंडळी नाश्ता करायला छान असा. मंडळी झाल्या शेवया पण बनवून झाल्या. कसल्या शेवया आहेत का समीक्षा जरा सांग.
गव्हाच्या गव्हाच्या शेवया आहेत हो.
हां, गव्हाच्या शेवया दुधात टाकून खायच्या.
दुधात टाकून किंवा खीर तुपात वगैरे भाजून खीर पण बनवतात, लई छान होतं. शेवटी घरगुती त्या घरगुती.
घरगुती बनवल्या म्हणजे घरगुती त्या काकी बनवतात का?
हो, भुतवाडीमध्ये.
किती किलो साधारण पिठा गव्हाच्या बनवल्या?
साडेतीन किलो गहू दिलेले.
साडेतीन किलो गहू. आणि या वजनाला किती भरल्या शेवया?
तेवढेच भरत, कमी भरतात तीन किलो, कारण की त्या त्याला भिजवून त्याचं नाही का साळ बीळ निघतो ना सगळा.
अच्छा,
तीन किलो अर्धा किलो ते एकच जाते ते
मशीनवर करतात की
मशीनवर.
ते हवेने उडून जातील अर्ध्या?
नाही ना, कशा जाते तशा.
त्यावर दगड ठेवायला पाहिजे तिकडे. वा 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 वा, आपल्या तिकडे लोणचं पण वाळतंय, पापड सुकतायत. हॅलो मंडळी, मंडळी आता दुपारचे वाजलेत अडीच आणि आपण चाललोय. आज जरा बोललो बाहेर फिरून येऊया, सुट्टी आहे ना, तर बोललो Bandstandला जाऊया, बँड्राला. तर इथनं चाललोय आता. आपलं बोललो सहज जरा लय दिवस म्हणजे तिकडे आम्ही कधीच गेलो नाही त्या साईडला, तर बोललो जाऊन येऊया. तर साकीनाक्यावरूनच निघालोय आपण रोजच्याप्रमाणे गुगल मॅप लावून. तर चला हे बघा मंडळी, झूम करून बघा, इथे वरती मेट्रोचं काही काम चालू आहे. त्याला बघा मधाचं पोळ बघा केवढं लागलंय. बाप रे बाप.
बघा मंडळी, दादर वरळी सी लिंक. वाव, कसलं छान ना. हा
हो.
बघास, हा संपूर्ण वेस्टर्न एक्सप्रेस हायवे.
तो आतून जो गेलाय तोच का समुद्रात गेलाय तो रस्ता?
हा हा हा
मला एक गॉगल घ्या.
का थोडंसं. हा, welcome to Bandra. बँड्रामध्ये आपण आलेलो आहे
In six hundred meters, turn right toward General Arun.
मंडळी. आता आपण आहोत मन्नत बल मन्नत बंगल्याच्या बाहेर बँड्राला. तुमच्या लक्षात आलाच असेल हा कुणाचा बंगला आहे. बॉलिवूड इंडस्ट्रीमधले सुपरस्टार शाहरुख खान यांचा हा बंगला आहे मन्नत. बघा सगळी गर्दी त्यांच्या बघा, तिथे उभे राहून फोटो वगैरे काढतात पब्लिक. इकडे सगळा समुद्र किनारा आणि इकडे शाहरुखचा बंगला. पण ज्या मन्नत बंगला बंगला बघितला, त्याच्या बाजूला हे ताज लँड्स अँड हॉटेल. आणि आता इकडे बँड्राला आपण आलो आहे श्री कडेश्वरी देवी मंदिर संस्था, देवीच्या दर्शनाला. इकडेच बँड्राच्या एंडला एकदम. आता इकडे आतमध्ये जाऊ देत नाहीत सुरक्षेच्या कारणास्तव. इकडे मंदिर आहे कडेश्वरी देवी मंदिर, एकदम ताज लँड्स अँड हॉटेल. चला मंडळी, आता आपण देवीच्या दर्शनाला जाऊ. एक कडेश्वरी देवी मंदिर.
येणार होती मला कंटाळा आलाय पण जाऊ. वीस रुपये पार्किंग इथे.
काय बोलते
मी तर आज दिले तू. वरतून एकदम दिसत असेल ना समुद्र छान असा.
पावसाळ्यातले भारी वाटते इकडे. मी इथे यायचो, ते कुरिअर होतं ना
शाहरुखचा बंगला घेऊन टाकूया आपण.
शाहरुखचा बंगला.
हा
हा ठीक आहे, किती विचार, फोन कर संध्याकाळी.
हा चालेल. कभी कब वो दिन आएगे.
आणि आठवड्यात घेऊन टाकू. म्हणजे कसं माहिती आहे काय, आपलं श्रावणी सोमवार, श्रावणी वडपौर्णिमेला त्याचं उद्घाटन करायला.
काय वा वा, एवढे मोठे स्वप्न होतील होतील एक दिवशी पूर्ण नक्कीच.
वडाचं झाड असेल ना आतमध्ये.
आपण पण राहू इकडे बँकस्टँडला.
हे बघा, आपण मंदिराकडे चाललो आणि हा बघा समुद्राचा समुद्राचं दर्शन होतं आहे. खाली असं मंदिर आहे.
हे कोस्टल रोड चालू झाला हा समुद्रातला
हां हो, तो मागे आपण बघत होतो ना, तो काय होतो तिकडे निघतोय, पण फोर व्हीलर्सला आहे का?
नाही ना. हे हा रोड कोणासाठी केलाय? मोठ्या लोकांसाठी, गरिबाची गाडी नाही चालायची.
कुठे निघणार आहे तुला माहिती आहे डायरेक्ट? हा हा डायरेक्ट पनवेलला वगैरे असं निघणार आहेत.
कुठे आपल्याला काय उपयोगाचा एवढ्या लांबचा?
मग पुण्यावरून आता ती शिवनेरी येते ना, ती याच्यावरनं धावते ना. हा बघा मंडळी, नवीन रोड तो काय मागे आपण आलेलो महालक्ष्मीला तेव्हा तो पाठीनं रोड दिसत होता.
महालक्ष्मी कुठल्या साईडला? त्या साईडला ना.
अटल सेतू रोड नाही, वरळी सिलिंग आहे काय कुठला आहे?
ते गाडी कुठं आहे त्यांची गाडी?
खाली रोड असेल का यांच्यासाठी?
गाडी रोड आहे, रोड आहे खाली हो.
अटल सेतू रोड
कुठल्या गाड्या पळतात
हो का? कडेश्वरी देवी मंदिर संस्थान वांद्रे, समुद्राच्या अगदी बाजूला. कडेश्वरी देवी अगदी समुद्राच्या बाजूलाच आहे. मस्त आपलं साधं छान सरळ.
बघा इथे लग्न करिता हॉल पण आहे. कुणाला जर करायचं असेल धार्मिक कार्यालय हॉल आहे, साखरपुडा आहे, ग्रहशांती आहे, वैद्यक विवाह आहे. हे मंदिर आहे छान असं कोटेश्वरी कटेश्वरी मंदिर आणि शेजारी समुद्र आहे.
समुद्र
बघितला.
आमच्या मुंबईची जान आणि शान.
समुद्र. कोस्ट कुठला? Coastal road.
Coastal नाही, अटल सेतू.
अटल सेतू. कसले भारी आहे ना समुद्राच्या आतून. हे बोट बघा, बोट आली. कुणा कुठली बोट आहे?
तेच कामगार लोकांचे.
अच्छा, कामगार लोकांची आहे. बापरे, कसं बांधलं असं नऊ.
अरे मुलं काय करतात, यात फालतूगिरी करतात का, आतमध्ये जातात.
आणि उड्या मारतात, खेळतात, भिजतात.
कडेश्वरी देवीच्या मंदिराच्याच मागे भैरवनाथ भैरवनाथ मंदिर. आज आमच्या देवाचं पण दर्शन झालं. आमच्या गाव ग्रामदैवत, आमची ग्रामदैवत आहे ती भैरव जोगेश्वरी आहे. बघा समुद्राचा, आमच्या मुंबईची जान आणि शान समुद्र. लाता बघा कशा खडकावर आपटतात बघा. त्या परिसरात बघितलं आपण पाठीमागे भैरवनाथाचं मंदिर, इथे शंकराचं पिंड, इथे साईबाबांचं मंदिर आणि मस्त असा ह्याच्यात औदुंबराचं झाड, छान असं साईबाबांचं मंदिर. ताज लँड्स अँड हॉटेल आउटसाईड, इथनं इथनं गाड्या बाहेर येतात, तिथनं एंट्री आहे. हा हा ताज लँड्स अँड. हे बघा ताज लँड्स अँड मुंबई.
हे इथं क्लिअर कट दिसतंय बघ शाहरुख खानचा.
चला, तिथनं एम्प्लॉय लोकांना एंट्री होती. अरे वॉशरूमला गेलो असतो ना इथे. मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल, हे काही पर्यटन स्थळ वगैरे नाही आहे, पण मंडळी म्हणजे मी पाहिलेल्यांपैकी एक छान असं टॉयलेट आहे इथे, जेंट्स आणि लेडीज करता, महिलांकरता आणि पुरुषांकरता. आणि या जे टॉयलेटची एवढं म्हणजे खासियत आहे, आतमध्ये पूर्ण ए सी आहे, पूर्ण ए सी आहे मंडळी. आणि चार्जेस फक्त दहा रुपये आहेत. मंडळी, माझं म्हणणं आहे काय माहिती का, पैसे घ्या पण त्या ज्या पैशाच्या सुविधा देतात आणि हे लोकं खरंच सुविधा देत आहेत. हे मला वाटतं प्राय एक प्रायव्हेट संस्थेद्वारा Janakalyan and social welfare and सोसायटीतर्फे चालवण्यात येतं आहे. मंडळी बघा, पैसे घेण्याबद्दल वाद नाही, पण त्या पैशाची जेव्हा सुविधा आपल्याला पुरेपूर रिटर्न्स भेटतात ना, तेव्हा खूप बरं वाटतं. खूप छान आहे आतमध्ये, एकदम स्वच्छता, एकदम मस्त, नीट अँड क्लीन. बांद्रा ब ता ताज लँड्स अँड बस स्टॉपच्या बाजूलाच आहे हे. खरंच मस्त आहे. अशा सुविधा जग जागोजागी झाल्या पाहिजेत. फादर ॲग्नेल आश्रम, बँड्रावरनं आलात तर बसेस आहेत फादर ॲग्नेल आश्रमला. त्या बाजूला ताज आहे, बघण्यासारखा आहे, समुद्र किनारा आहे, समोरच समुद्र किनारा आहे, Bandstand. चला, बाजूला अशी खाऊ गल्ली पण आहे, <laughs> चौपाटी. वा, इकडे आपण मग अशी मन्नतला आलेलो, मन्नत बंगलो, ब बँडस्टँडचा बस स्टॉप, सुलतान नाथानी चौक. हा वा, तेव्हा सगळं पब्लिकच आहे तिथे, तुम्हाला दिसेल बघा. हा वा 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 वा, आहे का शाहरुख करते. <laughs> आणि हे बघा समुद्र किनारा संपूर्ण. आपल्याला पार्किंग कुठे भेटते काय? हा हा हा, अरे तरी शाहरुखने इथं बंगला घेतलाय समोर. <laughs> बघा आता सनसेट होईल थोड्या वेळाने, तर लेट होतो. तर मंडळी, आज आपण आलो आहे बँड्राला, फिरतोय जरा बँड्राला. बँडस्टँडला जाऊन आलो, कडेश्वरी देवी मंदिरात जाऊन आलो आणि आपलं झालं, आपलं टार्गेट होतं ते टार्गेट आज कंप्लीट झालं आहे. तर धन्यवाद मंडळी, तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, पूर्ण झालेत हजार सबस्क्रायबर. खूप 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 बरं वाटतंय मनातनं, एकदम एवढं बरं वाटतंय ना मंडळी, काय सांगू तुम्हाला, ही फिलिंग मला शब्दात सांगता येत नाही. आणि आज अक्षरशः सम <laughs> कालपासून मी वेट करत होतो, पण केलं खरंच खूप माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या स सपोर्ट करून मला तुम्ही खरंच खूप सपोर्ट केलात मंडळी, आणि यापुढेही सपोर्ट करत राहा. आणि खरंच आता नवनवीन व्हिडिओ आपण दाखवायचा प्रयत्न करू, जबाबदारी वाढते आपल्यावर. आणि खरंच खूप खूप धन्यवाद, खूप मनापासून शब्द नाहीत माझ्याकडे व्यक्त करण्यासाठी. तर खरंच समजून घ्या आता <laughs> माझ्या फिलिंग्स काय असतील त्या. खरंच मी म्हणजे मला खूप याच्यासाठी खूप हजार सबस्क्रायबर होण्यासाठी पण मला खूप काळ वाट बघावी लागली, खूप काळ. म्हणजे जवळजवळ मी आम्ही पहिला डा जो चालू केला होता व्हिडिओ होतो दोन हजार एकवीसमध्ये आपण व्हिडिओ स्टार्ट केली होती आणि तिथपासून ते आत्तापर्यंत जवळ तीन वर्षांनी मला हे असं फलित भेटतं आहे. खरंच खूप फलि बरं वाटतं. काही आपण जेव्हा करतो आणि त्याचं रिटर्न्समध्ये आपल्याला चांगलं भेटतं. आणि हा सगळा परिवार आहे आपला, हजार आता आपला हजार सबस्क्रायबर हजार जणांचा आपला सबस्क्रायबर परिवार आहे. अजून अजून त्यात जास्तीत जास्त अजून ज जोडले जावेत, आपले मित्रमंडळी अजून वाढली जावेत, हा माझा कायम प्रयत्न राहील मंडळी. तर खरंच खूप खूप धन्यवाद, आपल्या सपोर्टशिवाय काही म्हणजे काहीच शक्य नव्हतं. खूप धन्यवाद. आपल्या गाडीवर आपल्याला घेऊन आले <laughs> बँड्राला समुद्रकिनारी.
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
तर समीक्षा, काय वाटतं आपल्या हजार जणांचा परिवार पूर्ण झाला, काय कसं वाटतंय, काय मनात ना फिलिंग आहे?
छान आहे, छान.
एकदम छान. कसं वाटतंय?
सध्या समुद्र ठिकाणी आले, छान वाटतं.
<laughs> असं मंडळी लोक बरीचशी फिरायला येतात.
आणि आमची गाडी
आमची गाडी आम्हाला खरंच खूप साथ देत्या, तिच्यावर आम्ही कुठे कुठे जातो फि फिरायला.
माझ्यामुळे फिरता समजलं का?
समीक्षा
तुम्हाला आपलं पाठीवर टाकते आणि गावभर फिरवते मग एखाद्या पोरासारखं.
आई असं आहे मंडळी.
म्हणून म्हणते तुम्ही पण शिका गाडी. म्हणजे मी मला तरी कधी तुमच्या पाठी बसायची संधी भेटली.
मंडळी आपला असाच एक व्हिडिओ आहे, मी पहि खूप प पहिला व्हिडिओ शूट केला होता. बायकोचे पाठीपासून फिरण्याची काहीतरी मजा औरच असते. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन तसं डिस्क्रिप्शनमध्ये, तो तुम्ही बघा.
मला पण मजा घ्यायची तुमच्या पाठी बसून कधी पण.
<laughs> अच्छा, घेऊ घेऊ शिको फोर व्हीलर.
फोर व्हीलर डायरेक्ट
<laughs> मन्नतच्याच बाजूला अजून काहीतरी बांधू आपण. <laughs>
मोठा बंगला घेऊ.
बघा, हा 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 समुद्राचा खूप सुंदर असा व्ह्यू, ढग आलेत सूर्यावरती.
आणि माझ्या इथे पुढे
चला मंडळी, चाललोय आता आपण दर्शन घेऊन सगळं बँड्राचं. आवाज माझा येतो की नाही तिथपर्यंत माहीत नाही, कारण हवा पण आहे आणि बाहेर आहे आपण. हा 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 हा
अजून पुढे तिकडे एकदम पुढे घ्या. वाव वाढवा.
अरे देवा, कशाला एवढा लांब यार. हा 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 काय सुंदर व्ह्यू दिसतोय.
आता जसं आलं
हा हे बघा, आम्हाला सलमान खानचं बिल्डिंग नाही दिसली इथे, गॅलेक्सी. काय माहिती कुठल्या साईडला गेली आहे.
तिथून वन वे वाटतं.
हे गार्डन आहे पूर्ण. चला आता आपण परतीचा प्रवास चालू केलाय. आज Bandstand बघितला, तनिषाला शाहरुखचा बंगला दाखवला.
मी दाखवला, तुम्ही नाही दाखवला.
अरे इथे फोटो काढायला मस्त होतं रे.
थांबूया,
मंडळी, खरंच असं वाटतं समुद्रकिनारी छान मस्त वाटतंय. आणि आता आम्ही सेल्फी स्टिक पण आणली आज, खूप दिवसांनी सेल्फी स्टिकचा वापर करतोय. ॲक्च्युली ते स- ज- जास्त वापरायची सवय नाही ना, त्यामुळे कधी कधी पण छान व्ह्यूज येतात, फोटोज छान येतात, शूट पण छान येतं ना. असा व्ह्यूज घ्यायला पण बरं वाटतं. आता सनसेट व्हाईल थोड्या वेळाने. हा गार गार वारा, मस्त वाटतं. म्हणजे डेव्हलपमेंट काय झाली आहे बघा ना. आता पण बघा तुम्ही पाठी समुद्रात दिसते की नाही काय मला माहीत नाही तुम्हाला, पण अजूनही फ्लायओव्हर समुद्रातनं रस्ते बांधायचं काम चालू आहे. काय माहिती डेव्हलपमेंट आहे का निसर्गाचा ऱ्हास आहे, देव जाणे.
चला.
मंडळी, <clears throat> आज दिवसभर खरंच खूप मजा केली आणि मजा केली म्हणजे बाहेर फिरलो, बँड बँड्राला गेलो, बँडस्टँडला गेलो, तिथनं मग परत आलो. येताना आपले काय काय ठिकाणी रस्ते बंद होते, आलो घरी आणि त्याच्यानंतर मग परत अजून एका ठिकाणी गेलो. आणि तुम्ही म्हणाल अरे ते आम्हाला बघायला भेटलं, ते ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ते नक्कीच मी दुसरा व्हिडिओ अपलोड करतो आहे, ते बघा. आमची कंपनीची पार्टी होती, त्यात घरी आल्यानंतर परत तिकडे गेलो, मग तो एक व्हिडिओ झाला. मग तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ बोललो सेपरेट सेपरेट दाखवायचा. तर हा आपला दिवसभर बँडस्टँडचा वगैरे व्हिडिओ होता. यात आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आज. मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा मंडळी तुम्हाला सगळ्यांचा खूप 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 धन्यवाद मानतो, कारण मंडळी तुमच्याशिवाय हे शक्यच नव्हतं.
म्हणजे खरंच शक्य नव्हतं. मी जसं लिहिलं आहे माझ्या पोस्टमध्ये, एक ते हजार हा प्रवास सोपा नव्हता, पण तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या सातत्याने मिळणाऱ्या सपोर्टमुळे हे सगळं शक्य झालं. खरंच असाच विश्वास माझ्यावर ठेवा. यापुढे चांगले चांगले कंटेंट आणण्याची जबाबदारी माझी आणि मी प्रयत्न तर करतोच मंडळी, आणि यापुढे तर करतच राहणार. तर तुम्ही असेच सोबत राहा माझ्याबरोबर. अजूनही आपल्याबरोबर नवीन नवीन मित्र जोडले जातील, नवीन नवीन आपले परिवारातील सदस्य जोडले जातील. तर असेच जोडत राहा आपल्यासोबत आणि खरंच खूप बरं वाटतंय. तर चला मंडळी, आता ह्या दोन्ही त्या व्हिडिओचा एंड मी त्याच्यात केलेला आहे, आता ह्या व्हिडिओचा एंड ह्याच्यात करतो. तर चला मंडळी, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी दरवेळेप्रमाणे. चला बाय बाय, शुभरात्री.